याला ओ भाई. याला. ओ भाई.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अमोल मस्के सर यांच्या शेतात आलो आहे. शेतातील पाईपात त्यांना एक साप दिसला आहे. तर इकडल्या साईडने त्यांनी झाकण पॅक केलं आहे आणि समोरून काड्या टाकल्या होत्या, तर फुसफुस आवाज येत होता. करूयात आपण रेस्क्यू, कुठला साप आहे तर.
पाय फसल काय? ती मोठी काढा पहिले, मग बारकी काढा.
हा, बस बस बस.
काडी का ठीक नाही आणली
त्या काहीच नाही, त्या छिद्र्यानं काय केलं, नुसतं पाहिलं, बोलवलं बुवा असं सांगायला लोकांना. मग हे लोक पाहून गेले पण नाही दिले नाही. हा हा,
हो बाल सारखा
बस बस बस.
नाग आहे, नाग.
त्या हिशोबान कार्यक्रम केला, त्या हिशोबानच केला त्यानं पाहू त्याला ट्राय करू, नाही झालं हो.
नाग आहे नाग.
बघू शकता मित्रांनो, एक भारतीय नाग पाईपामध्ये जाऊन बसला आहे.
ते पद्माकर भाऊ म्हणे की तुम्हाला दुसरा एक देतो म्हणे मेळ करून तुम्हाला इथे मिळतो.
indian spectacul cobra. करूयात रेस्क्यू.
पावर तोंडा गिंडा
हात गेला हो बाबा.
पाहायला का पण तुम्ही?
हो ना,
पाहिलं त्यांना कोबरा नाही
हे इथं सरब हो, इथं इथं पायपाचा तोल समजते ना मला.
हा तिथं होता तो.
आला आला इकडं आला, पुढं आला का? वजन वजन पा कोणत्या साईडने
इकून जाईन नाही तर पळत तो.
तिथंच नाही, लक्ष ठेवा. लावा पाईप.
वा तुम्ही तिकून आता.
माझा धरा म्हणतात.
हा इकून धरा, इकून लावा, तिकून नका लावू.
हे इथं सरब, इथं मा हाताखाली
हा इकून लावा पाईप, इकून लावा. ते पाईप तोंड इकडे घ्या, ते माझ्याकडे.
वा इथं तुम्ही.
वा पुढं
ते पाईपाजवळ हात नका ठेवा, दुरून लावा.
पायपच हात नका येऊ नको. पाईप अंतर करा जरसा. तुमचा पाईप बदल होते.
बाहेर जरी निघला त्याला जाऊ देत नाही, टेन्शन नका घेऊ.
आता जाऊ द्याचा काय विषय नाही.
हो दाजी, ते कॉक चालू करता का?
एक काम करा, घ्या पाईप तिथं द्यायचे तो
कोणता
पाईपच तिकडे घ्या.
नाही.
येऊ का?
तुम्ही तुम्ही थांबा, तुम्ही तुम्ही आता इथे आहे तुम्ही.
ला जा तुम्ही पुढे आता, जा पुढे तुम्ही.
पुढं
अरे हो हो,
लावा लावा, धरून ठेवा मागं, पाठी मागे धरा.
निघून आला तो सरप.
कुठं
हा तिथंच घुसून नाही तो.
नाही नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडे लक्ष द्या.
ते लागून नाही राहिला दाजी, पाईप पाणी झालं पुढं.
अहो सापले मोठा रट्ट्या त्याच्या पाठी उचलला असता ना.
हा राहू दे राहू दे राहू दे. लावा पाईप, लावू का पाईप?
दाबा
धरा दाबून.
दाबा खाली,
आता आता येईल, आता येईल.
दाबा जरा,
अहो ते लागतच नाही, लय पिटाळा पक्क आहे ते.
काढू द्या सगळं.
कारण
ये आला.
अरे बाप,
ओ भाई,
अरे बाप,
ये बंटी दा धरला भाऊ साप.
केवढ्या पाहिला का?
त्या भरणीत नाही बसत सर,
नाही का मावशी? मोठी भरणी ना, मोठी भरणी आणा. नाही का सध्याच्या ना
मोठी भरणी ना. अ अरे अमोल भाऊ घ्या ना हिडो.
व्हिडिओ येतच का मग?
घे जवळून घे. ते पाईप बंद करा. बघू शकता मित्रांनो, हा एक indian spectacul cobra, भारतीय नाग, विषारी साप. लागू नका तो. भीती वाटल्यानंतर फणा काढून बसून राहतो आणि समोरच्या व्यक्तीला सावध करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असते. एकमेव साप फणा काढणारा नाग, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही. असा जर साप चावला तर शक्यतो सरकारी दवाखान्यात जा. प्रायव्हेटमध्ये गेल्यावर आपल्याला खर्च जास्त होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणीत हात टाकताना एकदम टाकू नका, हालचाल करून घ्या. साप समोर असल्यावर काहीच करत नाही, पण सापाच्या जर अंगावर जर पाय पडला साप 100% चावणारच आहे. आहे का भरणी? आहे मोठी?
हो आणता यार भरणी.
खूप मोठा नाग जातीचा हा विषारी साप पायपामध्ये जाऊन बसलेला होता. तुम्ही सर्व शेतकरी मित्रांनो पायपामध्ये हात टाकताना काळजीपूर्वक हात टाका.
बंटीदा लय मोठे भाऊ ते, फुसफुस करायला लागलं. पहिल्यांदा पाहिलं सर बंटीदा मी.
हा का? जी समोर वस्तू हालचाल होत असते त्या हालचालीवर साप आकर्षित होत असतो. सापाला कान नसतात. समोर जी वस्तू हालचाल करत असते त्या हालचालीवर साप डुलत असतो मित्रांनो. हा एकमेव साप आहे नाग, जो माणसाला बघितल्यावर भीती वाटल्यानंतर फणा काढून बसून राहणार. न्यूरोटॉक्सिक वेनम जे चावल्यानंतर आपल्या हृदय बंद करायचं काम या सापाचं विष करत असते. वाचण्याचे चान्सेस या सापामुळे फार कमी असतात, त्यामुळे काळजी घ्या. सापाची माहिती असेल तर सापाला हात लावा, नाहीतर जवळील सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना सांगून साप रेस्क्यू करा, मारूही नका, कारण की समोर चालून खूप सापांचं महत्त्व राहणार आहे.
सध्या जो उंदराचा त्रास होत आहे त्याला एकमेव इलाज फक्त साप आहे. बहुतेक फिमेल असावी. लवकर त्या सापाला रेस्क्यू करून आपण याच्या सानिध्यात नैसर्गिक आदिवासात रिलीज करून देऊयात.
बरोबर का? तुम्ही फक्त लक्ष देते इकडे.
ते काय ना काय अडचण आहे का? बोटी पॅक करून घेऊयात मित्रांनो.
तोंड पहा फक्त पुढे. हा.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात नैसर्गिक आदिवासात रिलीज करून देऊयात. इकडे डायरेक्ट सोडून देतो.
हो हो, तिकडे पण म्हणते.